नमस्कार, आज गणपती बाप्पांचा चौथा दिवस. तर बघा फुलं आलेली आहेत बागेमध्ये जास्वंदाची आणि इकडे गुलाबाची खूप सुंदर अशी फुलंसुद्धा आलेली आहेत. म्हणलं आज पहिल्यांदा काढूया आणि देवाला ग वाहूया हे फूल. खूप सुंदर आहे बघा, भरपूर याला पानं वेल्वेट कलरचं असं वाटतंय पानं त्याची, म्हणजे पाकळ्या. आणि इकडे बोळात काय अजून आज आलीच नाहीत. म्हटलं आज देवाला छान आलेलं आहे तेच पहिल्यांदा बघूया, बाकीची मिस्टर काढतील आणि त्यांनीच घालतील. तर म्हटलं आज स्वयंपाकाला काय करूया करत म्हटलं आज उसळ करणार आहे सकाळच्या जेवणासाठी, मुगाची उसळ. आणि सपकच करणार आहे. मुलाला आता अजून लागले तोंडात खायला येईना म्हणून म्हटलं सिंपलमध्ये जिरं मोहरी हिंग थोडीशी चटणी घालूया. अजून मी उसळ टाकणार आहे, इतकं काय लाल असं करणार नाही, तिखट साधीच सोपी अशी करणार आहे. तर बघा आता उद्याच्याला गौरी येणार, त्याच्यासाठी आज थोडीफार तयारी करून ठेवायलाच पाहिजे. आणि संध्याकाळी आणि मंडळाची आरती आहे तिकडे सुद्धा जावं लागणार आहे. त्यामुळे सकाळचा स्वयंपाक करून झाल्यावर लगेच जेवल्यानंतर एक तासभर इकडे तिकडे केल्यानंतर लगेचच मला संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुद्धा घालावंच लागेल. तर बघा आणि आज आणि मिस्टरांचा उपवाससुद्धा आहे. शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले, शाबू त्यांच्यासाठी मी करणार आहे. इकडे लसूण भरपूर सोललेला आहे आणि मिरच्या उद्यासाठी असं करूनच ठेवूया. आणि हा जमकाना ऑनलाईन मागवलेला आहे. आणि मी कपडे वाळत घातली काय माहीत कुठनं वारा सुटतोय, सगळी कपडे पडायच लागल्यात खाली, रोजच असं झाले. तर मुलगासुद्धा इकडे हे काढत आहे चित्र, गणपती बाप्पांचं चित्र तो काढत आहे. त्याची रोज एक चित्र काढायची सवय लागलेलीच आहे त्याला, त्याच्याशिवाय त्याला पण गमत नाही. तर आलं, लसूण, टोमॅटो, खोबरं, मिरची असं मी वाटणसाठी तयारी करून घेतलं आहे. हे वाटण तयारच करून ठेवणार, कारण दोन तीन दिवस लागणारच म्हटलं, अगोदरच तयार करून ठेवूया. लसूण वगैरे भरपूर उद्या लागणार पालेभाज्यांच्यासाठी. आणि बघता बघता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुद्धा मी घातलं. आता म्हटलं संध्याकाळी आमटीला जे काय आता मी उसळसाठी मुगाचं उकडून ठेवलं होतं, एक्स्ट्राच मी ठेवलं होतं, पण संध्याकाळी आमटीला मला घेता येईल म्हणून. तर मुगाचीच आमटी आज करणार आहे. किती दिवसांनी मुगाची आमटी केली मला पण काय आठवत नाही आहे. आणि वांग्याची भाजी, चपाती, भात असं संध्याकाळचं जेवण. आणि इकडे तोपर्यंत मिस्टरांनी उद्यासाठी कोथिंबीर, भेंड्या ज्या काय पाच पालेभाज्या लागणार आहेत गौराईसाठी त्या भाज्या आणलेल्या आहेत. आता निवडायचं तर काय होणार नाही, आता उद्या सकाळीच मी निवडायला घेईन, कारण आता मला आवराव आवरावंच लागेल, कारण जायचं आहे मंडळाच्या आरतीसाठी. त्याच्यासाठीच मी ही साडी काढून ठेवलेली आहे. ही होमाची साडी आणि हे ब्लाऊज हिरव्या रंगाचं आणि बॉल पिन घेतलेली आहे. आत्ता मी खरेदी केल्या, कारण माझ्या पिना सगळ्या साड्यांच्यामध्ये अडकून साड्या खराब झालेल्या आहेत. बघा अशा पद्धतीचा बॉल मागे लागलेला असतो, त्याच पिना घ्याव्या शक्यतो.
आणि गुलाबी रंगाचा जो काय परकर आहे तो मी शिवलेला आहे, आतून काय दिसत नाही तोच घालणार. आणि हे काय सिंपल घंटण आहे, सोन्याचं काही नाही. आणि ह्या साडीला बघा गोंडे आहेत, छान सुंदर अशी साडीचा कलरसुद्धा आहे. आणि सिंपल असा मेकअप मी करणार आहे. तर चेहऱ्याला मी मॉइश्चरायझर व्यवस्थित लावून घेतलं आणि फिटमीची जी काही कॉम्पॅक्ट पावडर आहे तीच तेवढी लावणार आहे. एवढाही सिंपल मेकअप दोन प्रोडक्ट वापरून कुठेही नसेल कुणाचा. तर लिपस्टिक जी काय मॅट लिपस्टिक होती लिक्विड तीच मी लावली आणि साडीला पिना वगैरे व्यवस्थित लावून बांगड्याच विसरल्या म्हटलं, थांब थांब म्हटलं, बांगड्या तेवढ्या घालून घेते आणि जाऊया म्हटलं, चल म्हटलं. आणि लगेच बेडरूमची लाईट बंद करून मी हॉलमध्ये आले आणि म्हटलं पहिल्यांदा गॅस बंद करूया म्हटलं आणि आपली घरची आरती करून घेऊन मगच जाऊया.
मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझी गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सुंदर अंगना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण.
आणि आम्ही पूजा आवरली, आरती केली आणि लगेचच मंडळाच्या आरतीसाठी तयार झालो. असा काहीसा लुक होता आजचा माझा. सिंपल मेकअप खूप सुंदर दिसत होता. दोनच प्रोडक्ट वापरून नुसतं मॉइश्चरायझर आणि कॉम्पॅक्ट किंवा तुमच्या जवळ कोणती पावडर असेल ती लावू शकता. ह्या मंडळाच्या सगळ्या लेडीज आहेत आणि सगळ्यांनी फोटो काढले. तर असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.